चला, आज इंटरव्ह्यू साठी जावं लागेल मला. बघू कसं काय होतं इंटरव्ह्यू.
चला, नेक्स्ट कोण आहे इंटरव्ह्यू पॅनल मध्ये? चला बरं.
सर, तर येऊ का?
हो, बसा. काय आहे तुमचं नाव? पहिलं एंट्री करून घेतो. नाव काय आहे तुमचं?
पापा की परी.
अच्छा, ठीक है, समझ गया.
पापा की परी. बर, तुम्ही थोडक्यात सांगू शकता का तुमचं काय क्वालिफिकेशन झालेलं आहे?
बघा ना, तुम्हाला दिलंय ना ते तुमच्याकडे बघण्यासाठी.
हो मॅडम, पण इंटरव्ह्यू असा नसते देत ना, तुम्ही तुमचा परिचय करून द्यायचा असतो.
बरं ठीक आहे, हा, विचार, काय प्रश्न विचारायचे तुम्हाला विचार.
मॅडम, तुम्ही मला सांगा ना, तुमचा परिचय करून द्या ना आधी.
सर, मी पापा की परी. हे माझं इंस्टाग्रामवरच नाव आहे. तसं नाव, माझं नाव काय, राणी. हा, माझं शिक्षण भरपूर झालेलं आहे. हा, तुमचं मी पेपरमध्ये तुमची ऍडव्हर्टाईज वाचली होती म्हणून मी आले इंटरव्ह्यूसाठी. तर तुम्ही कोणाला सिलेक्ट केलेलं आहे का?
नाही, अजून तर काही सिलेक्शन झालेलं नाही. आम्हाला चांगला कॅन्डिडेट भेटला की मग आम्ही सिलेक्ट करतो. तुम्ही दागिने तर खूप घालून आहे, मग तुम्हाला नोकरीची गरज काय मॅडम?
अहो, तुम्हाला करायचं काय हो? नोकरी द्यायची असली द्या ना गपचूप. बावळट माणूस आहे बाई. बेकार चोट दिसतोय बाई. दागिने दुगिने बघतोय तूर तो काय कोण.
बरं, पुढचा प्रश्न विचारतो तुम्हाला.
हा प्रश्न इंटरव्ह्यू मध्ये होता का दागिन्याचा?
नाही, मी ते सहज विचारलं तुम्ही इंटरव्ह्यूला आले म्हणून.
मग तुम्ही सहा दुसरा प्रश्न विचारूच कसं काय शकता? ते मला सांगा, तुम्ही जे आहे तेच विचारा ना.
नाही. बरं, ठीक आहे.
फालतूचे प्रश्न कशाला विचारता?
ठीक आहे, ठीक आहे मॅडम.
कंप्लेंट करेन तुमच्यावर नाही तर.
ठीक आहे मॅडम, मी दुसरा प्रश्न विचारतो तुम्हाला. थोडं थंड घ्या मॅडम. तुम्हाला दहावीला पर्सेंटेज तर 37% हो. काय बघताय मॅडम तुम्ही ते?
तिथं काहीतरी दिसतंय मला, काहीतरी चिकट टेप काहीतरी दिसतंय ना.
हो, ते प्रोजेक्ट होता आमचा एक, चिकट टेप कसा तयार करायचा ते त्याचं मॉडेल आहे.
मला तर असं वाटतं हे चिकट टेप नाही का तुमच्या तोंडाला लावून तुमचं तोंडच पॅक करून टाकावं.
मग इंटरव्ह्यू कोण घेईन मॅडम?
किती बघ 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 करताय, फालतूचे प्रश्न विचारताय. तुम्हाला केलंय कोणी मॅनेजर इथलं?
अहो मॅडम, 37% मार्क आहेत तुम्हाला दहावीला, तुम्ही वर तोंड करून चालले इंटरव्ह्यूला.
अहो, तुम्हाला चार चार डोळे आहे ना, उलटा आकडा वाचलाय तुम्ही, 73 येते. माणसाला अख्खी कंपनी, कंपनी कोणाची त्यांची, तुम्ही पूर्ण कंपनी डुबून टाकीत आणि पाण्यात घालता आणि पाण्यात.
हे बघा मॅडम, तुम्ही लिमिटमध्ये बोला. तुम्ही इंटरव्ह्यूला द्यायला आले, तुम्ही लिमिटमध्ये बोला.
नाही बोलणार, काय करणार? अहो, तुम्ही बोलत नाहीये म्हणून मला सांगू राहिले लिमिटमध्ये बोलायला.
बरं ठीक आहे मॅडम, तुमचं अनुभव सांगा, काय तुम्हाला या जॉबमध्ये काय अनुभव आहे?
आता अजून जॉबच नाही दिला तुम्ही तर अनुभव कुठून सांगू?
म्हणजे तुम्ही फ्रेशर आहे का?
हा बावळट माणूस आहे बाई हा. अनुभव सांगा म्हणतोय. आता अजून इंटरव्ह्यू माझा घेतला नाही, मला जॉब नाही दिला, यांना अनुभव कसं काय सांगायचा?
अहो तसं नाही, माझं म्हणणं असं आहे, याच्या आधी काम केलंय का कुठं कंपनीमध्ये?
केलंय, पण दुसऱ्या कंपनीत केलेलं आहे ना. तुमच्या कंपनीतला अनुभव मला कसं काय सांगता येईल आता?
हो, फार बावळट बाई आली बाबा इंटरव्ह्यूला, आता काय करावं?
अहो मॅडम, माझं म्हणणं
तुमचे बॉस कोणचे कोण आहे हो? कंपनीचा मालक कोण आहे? त्यांना सांगते या माणसाला मॅनेजर पोस्ट सोडून खाली करा.
बात तो सही है.
कंपनी पाण्यात घालते.
टी के चोरमोले आमचे बॉस आहेत. ते आता सध्याला सुट्टीवर आहे.
सुट्टी म्हणजे ते काय पिऊन असतात का नेहमी?
नाही, सध्याला मीच बॉस आहे, त्यामुळे तुम्ही ना व्यवस्थित बोला, नाही तर मी तुम्हाला आत्ता डिस्क्वालिफाय करेन. जा तुम्ही घरी. माझं म्हणणं असं आहे, आम्ही फ्रेशरला घेत नाही पहिली गोष्ट.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
मग तुम्हाला जो तुमचा अनुभव असेल तो सांगा ना तुम्ही.
अहो हे बघा, तुम्हाला सांगते, माझा अनुभव सांगते मी तुम्हाला.
हा.
हे बघा, मी काय करायचे, बसनी ऑफिसला जायचे.
बर.
तिथे गेले की थोडंफार काम करायचे. आम्ही लय गप्पा आणायचो. अहो तिथं माझी इतक्या मैत्रिणी झाल्या होत्या ना, तुम्हाला काय सांगू सर, इतक्या गप्पा मारायचो, मग चहा घ्यायचो, कॉफी घ्यायचो, नाश्ता करायचो.
हं,
कंपनीतर्फे नाश्ता पण होता हो. वचा वच वचा वच खात होतो आम्ही नाश्ता. तुम्हाला काय सांगू साहेब, म्हणजे सॉरी सर, तुम्हाला काय सांगू सर, हो ज्यावेळेस नाही का लंच ब्रेक व्हायचा ना, कंपनीतला आम्ही लंच खायचो.
हं, हं.
आमचा डब्बा तसंच घरी घेऊन जायचो आम्ही, संध्याकाळी तो डब्बा खायचो. <laughs> बरं सर, एक विचारू का?
अरे लईच खादाड बाई दिसते ही. हा.
तुमच्या कंपनीमध्ये पण आहे का जेवण, लंच आहे का दुपारचं लंच?
हो, लंच टाइम असतो आमची आणि स्नॅक्स पण असतो सकाळी नाश्ता. पण आता आम्हाला विचार करावा लागेल तुमच्यासारख्या एम्प्लॉईला द्यायचं की नाही.
लयच भारी काम होतं बाबा. नाईटचं जेवण नसतं का?
नाईटचं नसतं.
लय भारी काम होईल. नाश्ता इथं, जेवण इथंच. मग काय म्हणतो सर तुम्ही?
मला सांगा तुमची अपेक्षा काय आहे? पेमेंट बद्दल काय आहे तुमचं मत?
अहो आता काय सांगा तुम्हाला, अपेक्षा तर माझ्या खूप मोठ्या आहेत, पूर्ण कधी होणार त्या? जाऊ दे आता, आपल्यासारख्यांच्या काय अपेक्षा आणि काय नाही.
मग तुम्हाला
पण तुम्हाला तरी तुम्ही मला विचारलंय ना, हा म्हणून मी तुम्हाला सांगते, कमीत कमी मला तुम्ही नाही का 3 लाख रुपये महिना द्या.
हम्म. 3 लाख रुपये?
मग कशाला अपेक्षा विचारता?
अहो तेवढं तर मला पण पेमेंट नाही मॅडम.
मग तर मी काय करू? तुम्ही तुमच्या बॉसला सांगा ना.
तुम्ही इंटरव्ह्यूला आलात का मला शिकवायला आला तिथं?
शिकवायला तुम्ही शिकलेले आहेत ना, मग तुम्हाला शिकवायची काय गरज?
बात तो सही है.
मग तुम्ही असं म्हणून राहिले, तुम्ही बॉसला म्हणा. मी I am working manager आहे मॅडम, मॅनेजर.
हा मग मी कुठं काय म्हणते?
हा, तुम्ही मला शिकू नका काय करायचं आणि काय नाही.
अहो मी कशाला तुम्हाला शिकू? तुमचं ऑलरेडी शिक्षण झालेलं असलं त्या माणसाला मी शिकू कशाला?
मग 3 लाख रुपये महिना. अहो तुम्हाला इथं 73% आहे, तुम्हाला वर्किंग अनुभव एवढा जास्त नाही आहे आणि तुम्ही 3 लाखाची अपेक्षा करता.
विचारता कशाला?
अहो ते विचारावं लागत असतं, फॉर्मॅलिटी असते ती.
हा मग मी पण सांगितली फॉर्मॅलिटी म्हणून. तुम्हाला द्यायचं तर द्या, नाही तर देऊ नका ना. तुम्हाला जेवढं द्यायचं तेवढंच द्या. तसंही तुम्ही मला जेवण देताय, सकाळचा नाश्ता पण देताय, फुल एनर्जेटिक. आणि स्टाफ चांगला आहे का हो? मागच्या कंपनीत माझी इतक्या मैत्रीण झाल्या, आम्ही नुसतं गप्पा मारीत बसायचो. इतक्या गप्पा मारायचो ना सर, तुम्हाला काय सांगू.
हो, आमच्या इथे सर्व लेडीज स्टाफ आहे.
तुम्ही जेंट्स कसं काय इथं मॅनेजर?
चालू माणूस दिसतोय.
अरे काय करावं या बाईला आता? अहो मॅडम.
तुमचं लग्न झालं का हो सर?
आमची कपड्यांची फॅक्टरी असतात नाही ते कपडे शिवायला.
जेंट्स पण शिवू शकतात ना कपडे?
जेंट्स शिवतात.
मग तुम्ही लेडीज नाही, मग तुम्ही तुमच्या बायकोला ठेवा ना कामाला. तुमचं लग्न झालंय का?
हे बघा मॅडम, तुम्ही लिमिट पेक्षा बाहेर बोलू नका.
अहो सर, एक पर्सनल
तुम्हाला आहे ना, नाही, तुम्हाला मला एक सांगा. नाही नाही, अजिबात विचारू नका. तुम्हाला जॉब पाहिजे का नाही पाहिजे एवढं सांगा.
पाहिजे पाहिजे. बरं, एक पर्सनल पर्सनल प्रश्न विचारते ना.
तुम्हाला आहे ना, जास्तीत जास्त आम्ही 15,000 रुपये देऊ शकतो. हे तुमचा रेझ्युम घ्या.
अहो, मग नोकरी देऊ राहिले का भीक देऊ राहिले मला? हा? तुमचं लग्न झालंय का?
झालंय मॅडम, पण मग ही काय प्रकार आहे? 15,000 रुपये म्हणजे काय पाच रुपये थोडे.
अहो, मग इथं सगळ्या लेडीज स्टाफ आहे, तर तुम्ही कशाला येता? तुम्ही घरी राहा ना, बायकोला द्या पाठवून, धुणं भांडे करा घरी.
अहो मी मॅनेजर आहे मॅडम.
मग मी काय करू? 15,000 देतो म्हणे, काय नोकरी देऊ राहिले का भीक देऊ राहिले? काही शिक्षणाची किंमत आहे का नाही हो तुम्हाला? हा, जा तिकडं, मला नको अशी नोकरी. द्या हे चिकट तुमच्या तोंडाला देते बांधून, धरा हे लॅपटॉप जाते घेऊन भामटा तुम्ही.
हो मॅडम, तो कंपनीचा लॅपटॉप आहे तो.